सभी के दिल में प्यार लाती है शिक्षा, रोशनी एक बार नहीं हजार बार लाती है शिक्षा.
जिल्हा परिषदेच्या सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांसोबत गावातील मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढली. हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत ही प्रभात फेरी थेट ग्रामपंचायतीपर्यंत जाऊन पोहोचली. ग्रामपंचायतीकडून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथील सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षक वृंदांना ध्वजवंदनाकरिता निमंत्रण देण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकवृंद यांनी थेट ग्रामपंचायतीपर्यंत आपली प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीमध्ये अंगणवाडी सेविका तसेच सर्व शिक्षकवृंद तसेच ग्रामस्थ यांनी सहभाग घेतला. ही प्रभात फेरी थेट ग्रामपंचायतीमध्ये पोहोचली.
आणि ग्रामपंचायतीच्या ध्वजवंदनाकरिता सर्वजण सज्ज झाले.
ग्रामपंचायत कार्यालय बोरी येथे उपसरपंच आदरणीय पराग ओल्लालवार भाऊ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर ती प्रभात फेरी सरळ शाळेत पोहोचली व शाळेतील विद्यार्थी आणि सर्व ग्रामस्थ तथा प्रतिष्ठित नागरिक, सर्व महिला वर्ग तसेच सर्व समित्यांचे सर्व पदाधिकारी तसेच इतर गावकरी मंडळी, पालकवर्ग यावेळेस ध्वजारोहणाकरिता उपस्थित होते. सर्वांसमक्ष शाळा व्यवस्थापन समिती बोरी येथील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय राजन्नाजी संगर्तीवार यांच्या हस्ते जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथील ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळेस सर्व पदाधिकारी, सर्व नागरिक, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षकवृंद, सर्व महिला वर्ग यांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शविली.